आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
निवडणूक आयोगाकडनं दुपारी मुंबई इथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचा निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आला. तसेच चार नोव्हेंबरपासून आचारसंहिता लागू झाल्याचे निवडणूक आयोगाकडनं जाहीर करण्यात आलंय. गेल्या चार वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या प्रलंबित होत्या. चार नोव्हेंबर रोजी दुपारी मुंबई इथे राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त यांनी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक कार्यक्रम जाहीर केलाय. यामध्ये महाराष्ट्र राज्यामधील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणूक कार्यक्रम जाहीर झालाय. त्यानुसार दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून नामनिर्देशन दाखल करण्यास सुरुवात होणार आहे. सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नामनिर्देशन भरण्याची शेवटची मुदत आहे, तर अपील करण्याची मुदत पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि सव्वीस नोव्हेंबर रोजी चिन्ह वाटप होणार आहे. दोन डिसेंबर रोजी मतदान होऊन तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे आणि याच दिवशी नगराध्यक्ष कोण हे समजणार आहे. अखेर निवडणूक कार्यक्रम जाहीर झालाय. त्यामुळे राहुरी शहरामधील भावी नगराध्यक्ष आणि नगरसेवकांमध्ये नवचैतन्य निर्माण झाल्याचं दिसून आलंय. राहुरी नगर परिषदेमध्ये तनपुरे गट आपली सत्ता कायम ठेवण्यात यशस्वी होणार का? तसेच तनपुरे गटाला शह देण्यासाठी विरोधकांकडनं कोणती रणनीती आखली जाणार याबाबत तालुक्यात चर्चेला मोठं उधाण आलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.